माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिन हा दरवर्षी 28 जुलै रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे निसर्गाचे रक्षण, पर्यावरण संवर्धन आणि नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर याबद्दल जनजागृती करणे. नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण. जंगल, पाणी, हवा, खनिजे यासारखी संपत्ती मर्यादित आहे. यांचे संरक्षण करणं अत्यावश्यक आहे. जैवविविधतेचं संवर्धन. अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. पर्यावरण समतोल राखणे. प्रदूषण, जंगलतोड, हवामान बदल यामुळे समतोल बिघडतो आहे. मानवजातीचे भविष्य सुरक्षित ठेवणे. निसर्गाशिवाय माणसाचे अस्तित्व नाही. आपण काय करू शकतो? झाडे लावा, जंगलतोड रोखा, पाणी, वीज, इंधन यांचा अपव्यय टाळा. प्लास्टिकचा वापर कमी करा. पुनर्वापर, पुनर्विकास आणि मर्यादित वापर या त्रिसूत्रीचे पालन करा. निसर्ग वाचवा, भविष्य वाचवा. निसर्ग रक्षण करूया. स्थानिक आणि जैविक उत्पादनांना प्राधान्य द्या. आपण निसर्गाशी एकनिष्ठ राहिलं तर तो आपल्याशी उदार राहील. तिचं सौंदर्य तिच्या निसर्गात आहे आणि त्याचं जतन आपल्या हाती आहे. निसर्ग वाचवा, जीवन घडवा. प्रदूषण थांबवा, हिरवळ वाढवा. निसर्गाला प्रेम दिलं की ती आपल्याला जीवन परत देते. जंगलतोड थांबवा, पृथ्वीला श्वास द्या. आज जर आपण पर्यावरण वाचवलं तरच उद्या मानवजातीचं अस्तित्व शाबूत राहील. पुढील पिढ्यांसाठी ठेवू शुद्ध वायू, जर आजच वाचवू निसर्ग वायू. एक झाड लावा, हजारो जीव वाचवा.
निसर्ग नसेल तर हवा नसेल, हवा नसेल तर आपणच नसू. जागतिक निसर्ग संवर्धन दिन, एक पाऊल शुद्ध भविष्यासाठी. निसर्ग हा आपला खरा श्वास. त्याचं संरक्षण म्हणजे आपल्या पुढील पिढ्यांचं रक्षण. आजपासूनच निसर्गासाठी एक पाऊल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार. आपणही निसर्ग संवर्धनासाठी एक पाऊल उचलाल हीच अपेक्षा.